सार्थक बघा किती अडचणीत जाऊन ABCDचा अभ्यास करते. सार्थक, काय वाचतोयस रे? ABCD.
हा.
कुठे ABCD?
T E B नाही E B.
खराब झाले ना हे?
तो.
कोणी कोणी खराब केलं हे?
पप्पा.
आणि तू? तू नाही काय करत?
नाही.
स्वतः करतो आणि दुसऱ्याचे नाव घेतो.
नो.
तू घेतो दुसऱ्यांचे नाव.
नाव तू.
हो, स्वतः चूक करतो.
तू तू.
आणि नाव घेतो दुसऱ्यांचे.
नो.
मी नाही केलं, मी नाही केलं करतो.
मी नाही. तू. नो.